वारकरी संप्रदायाची चालत आलेली 800 वर्षाची परंपरा. ही परंपरा कधी आणि कशी उदयास आली? संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराजांचा वारीमधला सहभाग.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
संत तुकाराम महाराजांचा वारीमधला सहभाग, तोही देहु आळंदी ते पंढरपूर. यामुळे पंढरपूर जागतिक पटलावर सर्वात मोठे तीर्थक्षेत्र असा उल्लेख करण्यात आला. कारण काय, तर भारतातून नव्हे तर जगभरातून वारीचे विराट स्वरूप पाहण्यासाठी भाविक आणि पर्यटक सहभागी होतात. तर भारतातून नव्हे तर जगभरातून वारीचे विराट स्वरूप पाहण्यासाठी भाविक आणि पर्यटक सहभागी होतात.
काय तुझी माया सांगू श्रीरंगा,
संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा,
केली पांडुरंगा, केली पांडुरंगा.
डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा,
हो डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा.
अमृताची गोडी आज आली या भंगा विठ्ठला पांडुरंगा, अभंगाला जोड टाळची पळ्या,
हो अभंगाला जोड टाळची पळ्याची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.